रोह्यात 13 ते 14 वर्षीय तब्बल 6 अल्पवयीन मुलींचा विनयभंग, शिक्षक अनिल कुंभार याला अटक करून कडक शिक्षा होण्याची पालक वर्गांकडून मागणी. शाळा शिकणाऱ्या मुलींचा सुरक्षिततेचा प्रश्न आता ऐरणीवर. रोहा तालुक्यातील चणेरा विभागातील एका शाळेत 13 ते 14 वर्षाच्या 6 अल्पवयीन मुलींचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. दिनांक 24 मार्च रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान फिर्यादीची मुलगी ही चणेरा विभागातील शाळेत गेली असता 8:30 ते 9च्या दरम्यान तिच्या शाळेतील शिक्षक अनिल कुंभार यांनी वर्गामध्ये शिकवत असताना फिर्यादी यांची मुलगी व तिच्या मैत्रिणी या पाठीमागील बेंचवर बसलेल्या होत्या. त्यांच्या इच्छेविरुद्ध पाठीवर हात फिरवून समोरील भागावर हात लावून मनामध्ये लज्जा उत्पन्न करून पीडित मुलगी ही अल्पवयीन असल्याचे माहीत असून सुद्धा त्यांच्या मनात लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारे शरीरास हात लावून विनयभंग केलाय. सदर बाबतीत एका पीडितेच्या आईने थेट पोलीस ठाणे गाठले. आरोपी विरोधात फिर्यादी दिले. याबाबत रोहा पोलीस ठाण्यात आरोपी अनिल कुंभार राहणार चणेरा, तालुका रोहा यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 74, 79 सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 8, 12 कलम अन्वये विनयभंग व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनात PSI Salman Khatib पुढील तपास करीत आहेत. शाळेत शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या सुरक्षिततेबाबतचा प्रश्न ऐरणीवर आला असून राज्य सरकारकडून अशा नराधमांना भर चव्हाट्यावर शिक्षा देण्याची मागणी आक्रोश पालकांकडून होतोय. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.